श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याच ताईंच्या ऑर्डर असतात, डिस्पॅचिंग असतं, तर ताई म्हणतात की ताई काही वेळ रिप्लाय लेट मिळतो, कारण प्रत्येकाचेच मेसेज असतात. काही कारणास्तव आम्हाला बाहेरसुद्धा जावं लागतं, जसं की भरपूर काही गोष्टी संपलेल्या असतात, त्या आणायच्या असतात, आमची काही पर्सनलसुद्धा कामं असतात. त्यामुळे बघा असं समजू नका की रिप्लाय येत नाही म्हणजे तुम्हाला आम्ही रिप्लाय करणार नाही. पुन्हा पुन्हा मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय हा नक्की मिळेल. जरी लेट झाला तरी तुम्ही असं काही वाटून घेऊ नका की आमच्या मेसेजला रिप्लाय दिला नाही, कारण बघा हे जे काम आहे हे खूप बिझी असतं आमचं आणि कधी कधी सर्व्हर डाऊन असतो किंवा कधी कधी बघा वायफायसुद्धा बंद असतं, त्यामुळे सुद्धा तुमचे मेसेज सीन केले जात नाही, लाईटसुद्धा कधी कधी नसते. पण कोणताही माझ्या प्रिय आणि गोड ताईंनो कोणताही गैरसमज करून घेऊ नका, प्रत्येकाला ऑर्डर मिळणार आहे, प्रत्येकाची ऑर्डर पॅकिंगचं काम चालू असतं. तर तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिषेक दादा, सगळ्यांचा गोडगोड दादा हा पॅकिंगचं काम करतो. काय पॅकिंगमध्ये राहिलं तर तुम्ही त्या अभिषेक दादालाच मेसेज करायचा. अभिषेक दादा आहे ना तो पॅकिंग करतो बरं का. आहे आमचं अभिषेक दादा लहान, समजून घ्या, पण तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे. एखादी गोष्ट आमच्याकडून राहिली असेल म्हणजे आमच्या अभिषेक दादाकडून, तर तो तुम्हाला आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये देत असतो. पण व्हिडिओ असला तर व्हिडिओ प्रत्येक ओपनिंगचा पाहिजे. जसं की स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्ही पूजा साहित्य घेताय, नॅचरल अगरबत्त्या घेताय, dhnlakshmikunchn घेताय, बऱ्याचशाच गोष्टी चांदीच्या सुद्धा तुम्ही खरेदी करताय. त्यामुळे बघा ओपनिंगचा प्रत्येकाचा व्हिडिओ पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही कुरिअर ओपन करता तेव्हा पूर्ण ओपनिंगचा व्हिडिओ असेल, त्याच्यात एखादी गोष्ट जर मिसिंग असेल म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या अभिषेक दादाकडून राहिली असेल तर ती तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये नक्की मिळेल, फक्त व्हिडिओ असला पाहिजे. तर बघा हे असं सिस्टमवरती काम चालू असतं तुमचं, त्यामुळे कॉल कुणी करू नका. सगळे मेसेज, सगळ्यांचे ऑर्डर अशा सिस्टमवरती असतात, त्यामुळे तुम्हाला कॉल कोणाचाही उचलला जात नाही, कारण एका वेळेस एकच काम होतं, कारण तुम्हाला सर्वांना रिप्लाय करणंसुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे बघा हे सिस्टमवरती आमचं काम आहे पूर्ण. त्यामुळे बघा ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तूंची एंट्री वगैरे आम्ही केलेली असते तुमच्या, तरी तुम्ही मेसेज करायचा, कॉल कुणीही करू नका. हो का, हा तुमचा सगळ्यांचा लाडका अभिषेक दादा. तर ह्याच्याकडून एखादी कुरिअरमध्ये वस्तू राहिली तर तो देईल बरं का, त्याच्या पगारामधनं आपण पैसे कट करू, काळजी करू नका.
हां, आणि त्यात शीतल मॅडम सारखे माझा छोट्या छोट्या गोष्टीत पगार कापत असतात.
<laughs>
तुझे 5,000 कट, तुझे 6,000 कट.
कट. आणि
महिन्याच्या शेवटी मीच तुम्हाला पगार देतो.
हा महिन्या शेवटी अभिषेकच मला पगार देतो. बघा आता प्रत्येक गोष्टीचा पगार कट आहे की नाही, म्हणजे त्याला लाख रुपये पगार आहे बरं का, त्याचा 5,000 कट, 10,000 कट, म्हणजे 1 लाख रुपये अभिषेकला पगार आहे काय.
इतका पगार कट केलाय माझा. असं आहे का?
<laughs> आणि महिन्या शेवटी तो काय करतो, मलाच पगार देतो आहे की नाही, म्हणजे मी जॉबला आहे बघा अभिषेककडं.
हम्म, हम्म. तुम्ही इतका पगार कट केला की मायनसमध्ये आकडा केला, मलाच तुम्हाला पगार द्यायची गरज पडायला लागली आता.
हां, मग आता बघा मला अभिषेक पगार पण देतो आणि तुमच्या सगळ्यांची सेवा पण करतो पॅकिंगचं, म्हणजे छान आहे की नाही. एवढा मोठा आहे आपला अभिषेक दादा, किती गोड पोरगे, गोंडसे अभिषेक दादा.
हा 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 हा.
बाहेरच्या देशात जाणार आहे अभिषेक दादा आपल्याला घेऊन. <laughs> हे बघा किती काम पडलंय बघा, कसा रिलॅक्स बसलाय बघा. हे बघा बघितलं, असं निवांत बसतो.
हा दिले.
आता जेवलाय, आता टाइमपास करेल एक तास, ऊन खायला जाईल बाहेर,
झोपन.
झोपन. आणि झोपतो पण बरं का कधी कधी, हा झोपून पण जातो डायरेक्ट.
हा हा, स्पेशल बेड ठेवलाय ना माझ्यासाठी.
बेड कशाला पाहिजे तुला? हे बघा असं पॅकिंगचं काम आपलं चालू असतं. तर इथं आम्ही तुमच्या कुरिअरचं वजनसुद्धा करतो, वेटसुद्धा केलं जातं, कारण कुरिअर चार्जेस हे वजनावरती असतात. 1 किलो जर असेल तर कुरिअर चार्ज तेवढा पडतो, 1 किलोपेक्षा जास्त असेल तुमचं सामान तर कुरिअर चार्ज वाढतो. तर हे असं सगळं काम असतं आपल्या कुरिअरचं. तर तुम्ही बघू शकता की हे सगळं काम आपलं असं चालू असतं. आणि बऱ्याच त्यांना व्हिजिट पाहिजे असते तर व्हिजिट देणं शक्य नाही आहे आपल्याला, कारण आमचं हे जे सगळं काम आहे ते ऑनलाईन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घरपोच मिळतात. तर अगदी सगळ्या म्हणजे स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार, तसंच बघा विष्णूंचं पाऊल वगैरे दाखव रे.
उतना.
हे बघा ह्या एका ताईंचे पाऊल आहेत लक्ष्मीचे.
ते आपले फोन कुठे गेलं रे?
तसं तर बघा ह्या रूममध्ये आमचं अख्खं पॅकिंग चालतं. समोर बघा स्वामींच्या मूर्ती आहेत, स्वामींचे अलंकार, पंचरत्न, dhnlakshmikunchn, ह्या सगळ्या सेवा अशा चालतात का. तर एक आम्हाला हा मोठा रूम आहे, तो पूर्ण आम्हाला आमच्या पॅकिंगसाठीच लागतो, कारण आमचा अभिषेक दादाच्या नाव केली ही रूम, अख्खा अभिषेक दादाला ही रूम देऊन दिलेली आहे, कारण अभिषेक दादाच इथे पॅकिंग करत असतो.
नीट बघ बरं.
तर असं हे कामाचं आपलं स्वरूप असतं. त्यामुळे बघा दिवसभर ह्या सगळ्या गोष्टी जातीने लक्ष घालून बघाव्या लागतात.
चार ते तीन.
दिवसाचे 30-40 कुरिअर असतात तुमचे, तर ह्या सगळ्या गोष्टी अशा मॅनेज कराव्या लागतात. त्यामुळे कधी रिप्लाय नाही आला तर खरंच माफ करा, राग मानून देऊ नका, कारण सगळ्यांना रिप्लाय मिळतो.
हा, सगळे सेम साईज आहे का?
असे बघा हे आमचे बाहेरच्या गार्डनमध्ये असे आम्ही बॉक्स वगैरे ठेवलेले असतात, स्टोरेज केलेलं असतं. तर बघा इथं सगळे बॉक्स असे असतात. तर अभिषेक दादा बघा असा आमचा उन्हाला इथं बसतो जेवला की. ह्या झाडाची फुलं मी नेहमी स्वामींना घालत असते. आमच्याकडे ताई आहे, ती बघा कपडे धुते छान. ऐक ना, पडदे सुकणार नाही त्या ह्याच्यावर टाकत्या रिपवर.
कुठे ती वाटत?
लक्ष्मी नाही, विष्णू
ते बघ, एक सिंगल पॅक केलं.
कोणते कोणाकोणाचे
छोटं बघ.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे असं कामाचं स्वरूप दिवसभर चालू असतं, हे असं रुटीन असतं. त्यामुळे बघा प्रत्येकाशी बोलणं शक्य नाही आहे, खूप मेसेजेस असतात, खूप कॉल्स असतात, त्यामुळे कोणाचाही कॉल रिसीव्ह केला जात नाही. कारण कसं असतं की ठीक आहे तुम्ही खूप दुःखी आहात, तुमच्या मनाला खूप असा आधार वाटतो माझ्याशी बोलून, किंवा तुम्हाला असं वाटतं की शीतलताईकडून एखादा चांगला मार्ग मिळेल किंवा ताई काहीतरी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करेल.
कारण तुम्ही तुमच्या जागेवरती बरोबर आहात आणि साहजिक आहे. कारण बघा ह्या जगामध्ये पैसा प्रॉपर्टी भरपूर आहे पण सुख समाधान मिळत नाही, कारण त्याची खूप कमी आहे. कारण माणसाचं मन नेहमी दुःखी असतं. त्यामुळे बघा तुम्ही सुख समाधान तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्याच्या शोधा आणि तुमच्यापर्यंत मी अध्यात्म पोहोचवते, तुमच्यापर्यंत आध्यात्मिक सेवा सांगते, तुम्हाला पूजा करायला सांगते. म्हणजे एक मानसिक सुख तुम्हाला त्यातून मिळतंय, तुमचं आरोग्य चांगलं राहतंय आणि त्यातून देवाची सेवासुद्धा घडते. हे काही वाईट नाही आहे. आणि प्रत्येक गोष्टीची पूजा करूनच मी तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करत असते. तसंच बघा सगळ्या ताईंची धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा मी सकाळी केलेली आहे. काही ताईंचे बघा हे असे चांदीचे कुंचन आहेत आणि काही ताईंचे ब्रासचे आहेत. तसंच माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवलेला आहे. थोड्या वेळामध्ये व्हिडिओ अपलोड होईल धनलक्ष्मी कुंचन सेवेची. तसेच बघा हे केशर आहे, हे सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आहे. पंचरत्न आहेत, हा मोठा मोती आहे, हळदी कुंकवाचे पादम करंडे, तसंच शंखचक्र दिवा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळतात आणि आम्ही त्या स्वतः सेवा करून पाठवतो. तर बघा ही शुभचिन्ह असणारी महालक्ष्मी इमेजेस रांगोळी, कमळाचा साचा, तसंच बघा इथं श्रीयंत्र आहे. त्याच्यानंतर बघा मी इथं असं गोपद्म काढलेलं आहे, कारण गोपद्म म्हणजे व्यवसाय वृद्धीसाठी शुभचिन्ह आणि चांगलं. तसंच एका ताईंचा हा फोटो आहे, कुबेर लक्ष्मीचा, त्यांनी तो ऑर्डर केला आहे, त्याची पूजा केली. म्हणजे बघा तुम्ही मानसिक रुग्ण आहे किंवा तुम्हाला झोप येत नाही, त्रास होतो म्हणून तुम्ही डॉक्टरकडे जाऊन तुम्ही लाखो रुपये, 50,000 30,000 अशी फी भरता का? तर आम्हाला मानसिक त्रास कमी व्हावा किंवा आमचं मन नेहमी खुश राहावं, आमचं आरोग्य चांगलं राहावं, तर तुम्ही बघा ह्या सेवेतनं तुम्हाला भगवंताचाही आशीर्वाद मिळतो, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदते. आणि ह्याच्यातून बघा कोणत्याही सेवेतून कोणतीही सेवा असो कधी वाईट होत नाही, आपलं चांगलं होतं आणि कल्याण होतं. आणि बघा कोणताही मंत्र म्हटल्यानंतर सिद्ध होतो, त्यांचं पाठबळ मिळतं, गुरुचं पाठबळ मिळतं. तसंच आपलं नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये संरक्षणसुद्धा ह्या सेवा करतात. तर बघा कोणतीही सेवा कधी देवाची वाया जात नाही. त्यामुळे बघा मानसिक त्रास होण्यापेक्षा आध्यात्मिक सेवा केलेली कधी चांगली. लाख लाख रुपये घालूनसुद्धा काही लोकं बरी होत नाहीत, ते सेवेमधून बरी होतात. सेवेला काय लागतं? तुमचा वेळ आणि तुमचं पूर्ण अंतःकरण मनापासून आणि तुमची भक्ती, ह्या 2-3 गोष्टी सेवेसाठी लागतात. त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठं सुख समाधान तुम्ही शोधू शकता. तर अशी याची सेवा आहे. तसंच स्वामींची सुद्धा पूजा झालेली आहे. बघा स्वामीसुद्धा किती छान गोड दिसत आहेत. स्वामींनी मला काय फळ दिलं, काय गोष्टी दिली, त्याचा पण व्हिडिओ थोड्याच वेळामध्ये अपलोड होईलच. तर अशी ही आजची पूजा होती. तुम्हीसुद्धा अशा छान पूजा करा आणि तुम्हीसुद्धा स्वामी दत्तगुरू सगळ्या देवी देवतांच्या सेवेमध्ये या, ह्यातून सुख समाधान मिळेल. काही नाही भेटलं तरी सुख समाधान हे विकत नाही घेता येत, ते आपण स्वतः कमावं लागतं. सुख समाधानाची व्याख्या ही स्वतःचं मन करतं, पैशा प्रॉपर्टीची व्याख्या ही जग करतं. त्यामुळे खूप पैसा म्हणजे मानसिक रुग्ण आहेत, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये अशांतता आहे, ह्याच्यातून काय होईल, तुमच्या घरातून ह्या सगळ्या गोष्टी निघून जातील तुम्ही जर सेवा करत असाल आणि तुम्हालासुद्धा घरामध्ये प्रसन्न छान आणि मंगलमय वातावरण वाटू लागेल, तुम्हालासुद्धा पॉझिटिव्ह वाटेल. तर आजचं असं आमचं routine असतं, तुमच्यासोबत मी शेअर केलं की आमचं कामाचं पद्धत स्वरूप कसं असतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली बेल आयकॉनचं बटन दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा.
आणि जर तुम्हाला सेवेच्या गोष्टी हव्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अगदी घरबसल्या काश्मीर टू कन्याकुमारी बाहेरच्या देशापर्यंत आपल्याला कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे.